बदलापूर शहरातले नागरिक सध्या वीज, पाणी, निकृष्ट दर्जाचे रस्ते अशा प्रकारच्या विविध समस्यांनी हैराण झाले आहेत. बदलापूर शहराची लोकसंख्या ही दिवसेंदिवस झपाट्याने वाढत असून स्थानिक प्रशासन मात्र नागरिकांना योग्य त्या सुविधा पुरवण्यात अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. सध्या प्रशासकीय राजवट असून स्थानिक लोकप्रतिनिधी नगरपालिकेत नसल्यामुळे प्रशासनावर कोणाचेही वचक राहिलेले नाही. वीज व पाण्याचा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात उद्भवत असून दर आठवड्याला नागरिक संबंधित प्रशासनावर मोर्चे काढताना दिसून येत आहेत. असे असताना स्थानिक लोकप्रतिनिधी मात्र प्रत्यक्षात कुठलीही कृती न करता फक्त घोषणांचा पाऊस नागरिकांवर पाडत असून स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होणाऱ्या या फेकाफेकीच्या विरोधात नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच 241 कोटींच्या पाणी योजना संदर्भात श्रेयवादाची लढाई बदलापूर शहरात पाहायला मिळाली, परंतु ती देखील योजना आता रद्द झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. अनेक वेळा शहरातल्या विकास कामांसाठी कोट्यवधींचा निधी मंजूर झाला असल्याच्या वल्गना स्थानिक लोकप्रतिनिधी करत असतात, परंतु शहरात मात्र प्रत्यक्षात कुठलेही विकास काम होताना दिसत नाही. डांबरमुक्त शहर ही संकल्पना राबवून मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरण संपूर्ण बदलापूर शहरात करण्यात आले आहे, परंतु काही ठिकाणी काँक्रीट रस्त्यावर देखील तडे गेल्याने काँक्रीट रस्त्यांच्या कामावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या पर्यायी उड्डाणपुलासाठी देखील अनेक वेळा स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून घोषणा देण्यात आल्या आहेत, परंतु पर्यायी उड्डाणपूलही अजून कागदावरच असून स्थानिक लोकप्रतिनिधींच्या घोषणा मात्र हवेतच आहेत. सध्या पावसाचे दिवस असून बदलापूर पूर्व पश्चिमेला प्रवास करण्यासाठी एकच उड्डाणपूल कार्यरत आहे. तसेच दोन भुयारी मार्ग देखील पर्यायी रस्ते म्हणून उपलब्ध असून पावसाचे दिवस असल्याकारणाने त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहते. शहराची लोकसंख्या देखील मोठ्या प्रमाणात असल्याने व एकच उड्डाणपूल असल्याने सध्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या उड्डाणपुलावर होत असते. अनेक वेळा रुग्णवाहिका देखील या वाहतूक कोंडीत अडकून पडल्याचे दिसून आले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या या कलथान कारभारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतांच्या माध्यमातून नागरिकांचा संताप व्यक्त होईल असे सर्वत्र बोलले जात आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.